आज आपण मराठी स्टोरी म्हणजेच मराठी गोष्टी रीड करणार आहोत. वेदांत आपल्याबरोबर आहे आणि तो तुम्हाला एक छानशी गोष्ट वाचून दाखवणार आहे. तुम्ही पण वाचण्याचा प्रयत्न करा आणि बघा तो कसा वाचतो आहे. आणि स्टोरीचं गोष्टीचं नाव आहे धूर्त कोल्हा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
गोष्टीचे नाव धूर्त कोल्हा. एक कोल्हा होता. तो खूप धूर्त चलाख होता. जंगलात फिरत असताना त्याला एक जाडजूड बैल मेलेला दिसला.
हां, म्हणजे जंगलामध्ये त्याला एक जाडजूड बैल दिसला मेलेला. मग पुढे काय झालं? थोडं मोठ्याने बोल.
मोठ्या चांगल्या बैलाचे मांस पाहून त्याच्या तोंडाला पाणी सुटले, म्हणून तो खूप
घाईने.
घाईने मांस खायला लागला. कोणी जनावर येऊ नये आणि त्याला येऊ नये अडकले त्याला मांस घ्यायला
द्यायला दय बाळा तो.
सॉरी द्यायला लागू नये म्हणून घाईत मांस खाताना त्याच्या घशात एक हाड अडकले.
म्हणजे काय झालं, त्या कोल्ह्याने बैलाला मारलेला बैल भेटला ना, त्याला तो इतका पटापट खात होता, कारण की जर कोणी जर दुसरं आलं प्राणी तर त्याला द्यावं लागेल ना, म्हणून तो घाईघाईने खात होता. आणि काय झालं मग खातानी त्याच्या घशामध्ये काय झालं?
अडकलं हाड.
हा, हाड अडकलं. पुढे वाच.
कोल्ह्याने हाड बाहेर काढण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु तो सफल झाला नाही.
हां, म्हणजे ते हाड बाहेर काही निघालं नाही. मग पुढे काय झालं?
या प्रयत्नात
मोठ्याने बोल. हां.
हाड अजून घशात अडकले, ज्यामुळे त्याला श्वास घेणे पण अवघड झाले.
हां. हां, कारण की ते अडकल्यामुळे त्याला श्वासही घेता येईना.
त्याला वाटले जर लवकर
नीट वाच.
हाड बाहेर काढले नाही तर त्याला जीव गमवावा लागेल.
हम्म.
तेवढ्यात त्याला नदी किनारी राहणाऱ्या सारस
सारस
पक्षाची आठवण झाली.
हा, म्हणजे त्याला आठवलं सारस पक्षी नदीच्या तिथे आहे. मग काय झालं पुढे?
कोल्हा पळत पळत
मध्ये मध्ये सोडतोय वेदांतू. हा, कोल्हा, सॉरी, बोल. कोल्हा
पळत पळत सारसाकडे गेला.
म्हणजे सारस पक्षाकडे गेला आणि काय बोलला?
त्याने त्याला अगदी नम्र विनंती केली.
विनंती म्हणजे काय? रिक्वेस्ट केली. काय केली?
भाई,
सारस भाई,
माझ्या घशात एक हाड अडकले आहे.
हा, तो काय म्हणला त्याला? माझ्या घशामध्ये एक हाड अडकले आहे.
तुझ्या चोच लांब आहे.
तुझ्या नाही, नीट वाच.
तुझी चोच लांब आहे.
हा.
ती हाडापर्यंत पोहोचेल.
हा.
कृपा करून माझ्या गळ्यातील अडकलेले हाड काढून दे. मी तुला चांगले बक्षीस देतो.
काय म्हटलं कोल्हा? तुझी चोच लांब आहे, सारसला म्हटला. मग तू माझी हेल्प कर, तुझ्या चोचीने ते हाड बाहेर कर, मी तुला काय देईल? बक्षीस म्हणजेच प्राईज देईल.
सारसला बक्षिसाची लालच नव्हती.
हा, म्हणजे सारसला काय बक्षीस पाहिजे नव्हतं. मग पुढे काय झालं?
पण त्याला दया आली. तो म्हणाला, ठीक आहे कोल्ह्या.
नीट नीट, एक मधलं सोडलं.
मी आता लगेच माझ्या
माझ्या नाही, काही बोलू नको.
तुझ्या गळ्यातील हाड काढतो.
हा, म्हणजे सारस काय म्हटला? ठीक आहे, मी तुझी हेल्प करतो, मला काय प्राईज वगैरे नकोय, पण तुझी मी हेल्प करण्यासाठी तुझ्या गळ्यात घशात अडकलेलं हाड काढतो. मग पुढे काय झालं?
कोल्ह्याने त्याचे तोंड उघडले.
हा, म्हणजे कोल्ह्याने स्वतःचं तोंड ओपन केलं. मग सारसने काय केलं?
सारसाने पटकन त्याची चोच कोल्ह्याच्या घशात घातली.
नीट, घातली नाहीये, घशात हा.
घालून हाड बाहेर काढले.
हे सारसने काय केलं? घशात चोच घालून हाड बाहेर काढले. मग काय झालं?
हाड बाहेर निघताच कोल्ह्याने शांतपणे श्वास घेतला.
हा, श्वास घेणे म्हणजेच ब्रीथ करणे.
आता माझे बक्षीस दे, सारस म्हणाला. बक्षीस? कसले बक्षीस?
म्हणजे बघ कसा कोल्हा होता. पहिला त्याला रिक्वेस्ट केली की मी तुला बक्षीस देईन, माझी हेल्प करतो, आणि आता त्यालाच उलटला, काय म्हणतोय? कसले बक्षीस? मग सारस काय म्हणाला?
हा, कोल्हा म्हणाला.
बक्षिसाचा विचार सोडून दे. देवाचे आभार मान. तू माझ्या तोंडात चोच घातलीस तरीही मी तुला मारले नाही.
बघ आता कसा आहे म्हणजे तो कोल्हा. हा, यापेक्षा
दुसरे बक्षीस कोणते आहे? तुझा जीव मी वाचवला. सारस बोलणार तेवढ्यात कोल्हा तेथून निघून गेला.
कोल्हा. हा, सारस बोलणार तेवढ्यातच कोल्हा तिथून निघून गेला. आणि मग काय झालं?
जीव बैलाचे मांस खाण्यात अडकला होता.
म्हणजे त्यांनी काही बोलूनही दिलं नाही त्याला आणि निघून गेला. म्हणजे किती धूर्त होता. त्याला गरज होती त्यावेळेस त्याने त्याच्याकडे रिक्वेस्ट केली आणि त्याची गरज संपली तर त्याच्याकडे लक्ष पण दिलं नाही त्याने सारसकडे. कळलं?